मी अरुण घोडके, Shivchintan. सातारच्या पूर्वेला असणाऱ्या 10-12 मैलावरती खटाव प्रांतातील वर्धनगड किल्ल्याच्या पायथ्याशी मराठ्यांनी छावणी केली होती. ते समजल्यानंतर खटावचा ठाणेदार सिद्धी हिलाल खान हा पळून गेला. तेव्हा मराठ्यांनी पुढे ते ठाणे काबीज केले. इतक्यात मराठ्यांना समजले की मोंगल सरदार मरहमत खान खटावसाठी सहाय्यासाठी येत आहे. त्याचा समाचार घेण्यासाठी मराठी सैन्याने खटावहून कूच केले. मराठ्यांना चकवून तो दुसऱ्याच मार्गाने खटावकडे येऊन डागडुजी करून बंदोबस्ताने राहू लागला. मराठ्यांनी त्या स्थळास वेढा दिला. ठाण्याबाहेर पडण्याचे त्याने धाडस न केल्यामुळे अखेर मराठ्यांनी वेढा उठवून ते निघून गेले. खटाव परिसरामध्ये मराठी फौजांचा जोर होता आणि मोंगलांनी आपली प्रतिष्ठा गमावली होती. ती प्रतिष्ठा पुन्हा मिळवण्यासाठी व मराठ्यांना धडा शिकवण्यासाठी बादशाने रणमस्त खान हा नामांकित सरदार खटावकडे रवाना केला. तो तिथे 12 दिवस राहिला आणि लवकरच बादशाही हुकमाप्रमाणे तो मसूरकडे रवाना झाला. खान मसूरकडे जाताच मराठे पुन्हा वर्धनगडावरून खाली उतरले आणि खटाव परिसरामध्ये लुटालूट आणि जाळपोळ करून त्यामुळे तो सारा परिसर ओसाड आणि निर्मुष्य ओसाड बनला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.